नमस्कार मंडळी, वाचक अड्डावरती आपले स्वागत आहे. तर आजच्या भागात आपण ऐकणार आहोत जावई बापूंच्या गोष्टी या कथासंग्रहातील तिसरी कथा सूर्याची पिल्ले, लेखक द मा मिरासदार. दिवसभर पाहुणचार जोरात झाला. जेवणी खाणी, गप्पा गोष्टी, दिवस कसा गेला कळलेही नाही. पण जावईबुवा अगदी कंटाळून गेले. दिवसभर त्यांनी कसाबसा दम धरला होता, पण संध्याकाळी पाच वाजले तसा मात्र त्यांना दम निघेना. पाच वाजले की त्यांना रोज आडवे आडवे व्हायची सवय. जेवणखाण आटपून लगेच पडायचे. ते अंधार पडायच्या आत गुडूप. रात्र कधी होते आणि उजाडते याचा कधी पत्ताच नाही. बारा तास खणखणीत झोप. अंगावरून हत्ती गेला तरी झोप मोडायची नाही. अंधार, रात्र, दिवे या या गोष्टी कधी माहीतच नाहीत. <laughs> पण आता सासरवाडीला आली पंचाईत. इतक्या लवकर त्यांना झोपू कोण देतो? संध्याकाळ झाली तशी जावईबुवा लागले चुटक्या वाजवायला, जांभया द्यायला. त्यांचे डोळे चांगले मिटायला लागले. पण मेवणे मेवणे मेवण्या त्यांना काही झोपू देईनात. जेवणही कुणी लवकर वाढेनात. मधून मधून जावईबुवा पेंगायला लागले की मेवणे हलवून जागे करीत. अहो जावईबुवा, उठा उठा, झोपता काय? अजून रात्रीचं जेवण व्हायचंय. रात्रीचे जेवण साधे नव्हते. चांगला मेजवानीचा बेत होता. बाहेरचे चार दोन पाहुणे पंक्तीला बोलावले होते. मग जावईबुवांना कोण झोपू देणार? जावईबुवांनाही उपाशीपोटी झोपायची सवय नव्हती. दोन्ही वेळेला त्यांना भरपूर लागायचे. त्यांचीही पंचायत झाली. इकडे डोळे तर चुरचुरतायत, इकडे जेवण तर सोडवत नाही. आठ वाजेपर्यंत त्यांनी कसाबसा दम काढला. बाहेर चांगला अंधार पडला. घरात सगळीकडे दिवे लागले. एक एक माणसे घरात येऊ लागली. जावईबुवांना मोठी मजा वाटू लागली. बाहेरच्या अंधारात काहीच दिसेना. मग त्यांनी विचारायला सुरुवात केली, बाहेर असं काय झालं हो? काही दिसत नाही. काय काय नाही. मेवणे हसून म्हणाले, अहो अंधार पडलाय. <laughs> अंधारात कसं काय दिसणार तुम्हाला? हा अंधार असा असतो काळा काळा. मग कसला असायचा, पांढरा सफेद? हा बरी गंमत आहे हो तुमच्या गावात. जावई बापूंना फारच गंमत वाटली.
आमच्या गावात नाही बुवा अंधार कधी पडत. <laughs> चमत्कारिकच आहे गाव तुमचं. काही दिसत नाही म्हणजे मजाच झाली म्हणायची. मेवणांना वाटले जावई बुवा फार विनोदी आहेत, मोठे गमतीदार बोलतात. त्यांनाही फार हसू आले. सगळे हसायला लागले. तसे जावई बुवा पुन्हा जोरजोरात हसायला लागले. का कशी सांगितली तुमच्या गावातली गंमत? आ <laughs> सांगितली खरी बुवा, तुम्हाला माहीत नव्हती ना? नव्हती खरं. असं गप्पा गोष्टीत वेळ गेला. बैठकीत दिवा टांगला होता. त्याचा उजेड सगळीकडे पडला होता. हा काय प्रकार आहे त्यांना कळेना. विचारावे वाटले, पण चार बाहेरची माणसं बैठकीत येऊन बसल्यामुळे स्वारी गप्प बसली. आठ साडेआठ वाजले. पंगत वाढली. सगळेजण जेवायला उठले. जावईबुवा हातपाय धुवायला अंगणात गेले. पाहतात ते जिकडे तिकडे पणत्या ओळीने ठेवलेल्या होत्या. ही कसली वस्तू आहे बुवा? दिसायला तर लहानशी दिसते, उजेड तर पडतोय, पण फारच मजेदार आहे बुवा. जावईबुवांनी मेवण्यांना हाक मारली आणि विचारले, हे हे काय हो? कुठं काय? मेवण्यांना काही कळेना. शेवटी जावईबुवांनी हात दाखवला. पणतीतल्या ज्योतींनाही त्यांनी हात लावला. चटका बसल्याबरोबर त्यांनी झटकन हात मागे घेतला. ओय करून मोठ्यांदा किंचाळले. हा हा हा, हे होय, हा हेच. बाप रे, चांगलंच पोहतोय की हो. अहो पण हे आहे काय हो? मेवण्यांना सुद्धा थट्टा करायची लहर आली. ते म्हणाले, तुमच्याकडे उजेड असतो ना? हा हा. तो कोण देतो? वर आभाळात सूर्य म्हणून असतो, तो देतो. का बुवा? मग आमच्याकडे अंधार असतो ना, म्हणून ही सूर्याची पिल्लं ठेवलेली आहेत बघा, छान उजेड पडतो. हं. सूर्याची पिल्लं? अरे वा वा वा, हा मोठीच मजा आहे म्हणायची. सूर्याला पिल्लं असतात हे आपल्याला आत्तापर्यंत कळलेच नाही. आणि आज गावात ही पिल्लं नेमकी कशी आली हो? आपल्या गावात कशी नाहीत बुवा? आपल्या गावचं हवापाणी त्यांना मानवत नाही की काय? असो का का त्यांना आपल्या गावचा पत्ताच माहीत नाही? हा, असंच असेल बहुतेक. सूर्याची असली म्हणून काय झाले हो, पिल्लच ती, बोलून चालून लहान, त्यांना एवढं कुठं माहीत असणार इतक्यात. <laughs> हा ते काय नाही, ही पिल्लं सरळ उचलून आपल्या गावी नेली पाहिजेत, म्हणजे काय बहार होईल. आहा हा, जो तो विचारील की ही सूर्याची पिल्लं तुम्हाला कुठून मिळाली? चैन आहे बुवा चैन.
मग आपण अगदी ऐटीत सांगू की खास सासूरवाडीहून आणले आहेत. हा. जावई बापूंच्या मनात असे विचार एका क्षणात येऊन गेले. त्यांनी ठरवून टाकले की ही सूर्याची पिल्लं घरी न्यायचीच, त्यांना चांगलं खाऊ पिऊ घालून मोठी करायची. चांगली वाढली म्हणजे असा उजेड पडेल की वाह. पण हे सासूरवाडीचे लोक चमत्कारिक आहेत. सरळ मागितली ही पिल्ले तर द्यायचे नाहीत. तेव्हा काहीतरी गपचूप कारभार केला पाहिजे. कुणाला काही सांगता उपयोग नाही. जावईबुवा मेहुण्यांना म्हणाले, वा वा वा, ही मोठी झकास चीज आहे बुवा. काय हो, ही पिल्ले वाढतील का हो चांगली? मेहुणे मान हलवून चेष्टेने म्हणाले, का नाहीत वाढणार? अहो पिल्लच आहेत ती, चांगलीच वाढतील, मोठी होतील, मग त्यांना मिशा येतील, मिशा. मिशा? सूर्यांच्या पिल्लांना मिशा? जावईबुवा जोरजोरात हसू लागले. मेहुणेही हसत सुटले. झाले. रात्रीच्या जेवणाचा कार्यक्रम अगदी थाटात पार पडला. आग्रह करून करून जावईबुवांना सगळ्यांनी वाढले. इतके वाढले की त्यांचे पोट पखालीसारखे तट्ट फुगले. त्यांना झोप काही येईना. या कुशीवरून त्या कुशीवर आणि त्या कुशीवरून या कुशीवर एकसारखे लागले लोळायला. चांगली रात्र झाली. सगळे झोपले. पुरुष झोपले, आवराआवर करून बायकाही झोपल्या, गडी माणसं झोपली. पण जावईबुवांना झोप काही येईना. त्यांच्या डोक्यात ती सूर्याची पिल्लं एकसारखी गरगरत होती. मध्यरात्र होऊन सगळीकडे सामसूम झाली. जावईबुवांना वाटले, हा ही बरी वेळ आहे, याच वेळी आपण संधी साधली पाहिजे, नाहीतर पुन्हा असा मोका आपल्याला मिळणार नाही. स्वारी हळूच उठली. बघितले तर सगळ्या पणत्या तेल संपल्यामुळे विझून गेल्या होत्या. अंधारात काहीच दिसेना. नाही म्हणायला एक पणती मात्र जळत होती. कोणीतरी पुन्हा त्यात तेल घातले होते. बाकीची पिल्लं झोपली वाटतं, जावईबुवा मनात म्हणाले. हे एवढं एकच पिल्लू जागं दिसतंय. हा एक तर एक, चला तेवढंच उचलून ठेवूया लपवून, मग सावकाश नेऊ घरी आपल्या. हा पण कुठं बरं लपवावं या पिल्लाला? जावईबुवांनी आपले रिकामे पोकळ डोके खाजवले. मग त्यांना एकदम एक जागा आठवली. त्यांनी हळूच ते सूर्याचे पिल्लू उचलले आणि नीट हातात धरून अंगणातील पलीकडची खोली गाठली. त्या खोलीत गवताची गंजी होती. कडबा वगैरे ठेवलेला होता. सकाळी याच खोलीत आपण बसलो होतो. जावईबुवांना आठवले, वा काय छान जागा आहे, कुणी पाहणार नाही. जावईबुवांनी थोडासा कडबा बाजूला काढला आणि ते पिल्लू त्यात ठेवून दिले. कुणाला दिसू नये म्हणून वर कडबाही टाकला आणि जी धूम ठोकली ती थेट अंथरुणावरच. अंगावर पासोडी घेऊन स्वारी गुडूप झोपली. सगळा कारभार कसा अगदी गपचूप.
पाच दहा मिनिटात इकडे गंजी धडधड पेटली. मोठी आग लागली. तास दीड तासात चांगलीच भडकली. सबंध खोली जळून खाक झाली. कुणीतरी तो प्रकार पाहिला आणि आरडाओरडा केला. सगळी माणसं दचकून जागी झाली. घाबरून इकडे तिकडे पळू लागली. गावातील माणसं गोळा झाली. या वेळपर्यंत घर पेटायची वेळ आली होती. जिकडे तिकडे ज्वाळा भडकल्या होत्या. लाल उजेड पसरला होता. पण गावातल्या माणसांनी, घरच्या लोकांनी शर्त केली. पाण्याच्या बादल्यावर बादल्या फेकल्या. तेव्हा कुठं आग आटोक्यात आली. हळूहळू आग विझली. लोकांना हायसे वाटले. सगळ्यांनी सुस्कारा सोडला. चला, जीवावरचे शेपटीवर निभावले. कशी लागली आग काही कळेना. सावकाराला त्रास देण्यासाठी कुणीतरी मुद्दाम आग लावली असली पाहिजे एवढे खरे. पाच दहा हजारांचे तरी नुकसान झाले असावे. थोडक्यात बचावले म्हणून घरातल्या सगळ्यांना बरे वाटले. नुकसान झाल्याबद्दल वाईटही वाटले. पण जावईबुवांना मात्र फारच वाईट वाटले. त्यांच्या डोळ्यातून घळाघळा पाणी आले. रडत रडत ते मनाशी म्हणाले,
माझं सूर्याचं पिल्लू फुकट जळून मेलात. कुणी मूर्खानं हा उद्योग केला कुणास ठाऊक. <laughs>